नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं सस्नेह परिवारामध्ये हार्दिक स्वागत आहे. मंडळी, भूतकथा, भयकथा यांचा जन्म होतो तोच मुळी आपल्या मनातल्या भीतीमुळे. अनवधानाने ज्या गोष्टी घडल्या त्या कशा बरं हे न समजल्यामुळेच. असाच काहीसा अनुभव आजच्या आपल्या कथेच्या नायकाला, सॉरी बालनायकाला आला आणि अर्थात त्याचा उलगडा देखील झाला नंतर, पण त्याचीच ही कथा. शीर्षक भुताचा सहवास, लेखक दिलीप कजगांवकर, अभिवाचन सचिन दातार. ऐकूया भुताचा सहवास. गोष्ट तशी बरीच जुनी आहे, म्हणजे मी तेव्हा काहीतरी एक नववीत शिकत होतो. आमचं घर तसं शहरापासून बाहेर थोडंसं दूरच. दुसऱ्या दिवशी पाहुणे येणार आहेत, त्यामुळे शहरात जाऊन भाजी फळं वगैरे घेऊन येशील का रे, असं आईने विचारलं. सायकल चालवायला मिळणार आणि मित्रांनाही भेटता येईल म्हणून मी लगेच अगदी आनंदाने हो म्हणालो. हो जाईन, नाही नक्की जाईन. संध्याकाळी शहरात आलोही. आईने सांगितलेल्या भाज्या फळं वगैरे काय घ्यायचं होतं ते घेतलं. त्यानंतर मित्रांना भेटलो, मस्त गप्पा गोष्टी, त्यानंतर जेवणही झालं. घरी यायला निघालो तेवढ्यात एक मित्र म्हणाला, अरे अरे या त्या थिएटरला बघ एक छान पिक्चर आला आहे, जायचं का आपण? सगळ्यांचा एक मुखाने होकार आणि आम्ही तो भुताटकी, सस्पेन्स आणि थ्रिलर असा तो मूवी बघितला. पिक्चर संपला तर रात्रीचे बारा वाजले होते. नुकत्याच पडलेल्या मुसळधार पावसाने रस्त्याला आली ओलेचिंब करून वातावरणातही तसा एक कमालीचा गारवाच आणला होता. दुतर्फा हिरव्यागार गर्द झाडीतून जाणाऱ्या वळणावळणाच्या आणि चढ उताराच्या त्या निर्मनुष्य रस्त्यावरून मी एकटाच घरी जायला निघालो होतो. त्यातून नेमकी अमावस्येची रात्र, रस्त्यावर लाईट नाहीत, सगळीकडे काळोख आणि भयान शांतता. नुकत्याच बघितलेल्या पिक्चरमधलं गाणं आणि ते संवादच गुणगुणत मी सायकल चालवत चालवतो. पुढे आहे भूत, मागे आहे भूत, वरती आहे भूत, खाली आहे भूत, भूताला मी घाबरत नाही, अजिबात घाबरत नाही. ए भूता, कुठे लपलास? घाबरलास ना मला? ये बाहेर, बघतोस तुझ्याकडे. तेवढ्यात मागून कसलासा आवाज आला. मागे वळून बघितलं आणि अहो दचकलोच. जरा दूरवर पांढरा शुभ्र शर्ट, पांढरी पॅन्ट आणि पांढरी टोपी घातलेली एक व्यक्ती जराशी अशी वाकूनच पण हळूहळू पुढे येताना मला वाटली.
मी मात्र माझं सायकल चालवण्यावर लक्ष केंद्रित केलं. मुळातच चढ असल्यामुळे सायकलचा वेग कमीच झाला होता, पण आता तर खूप जोर लावला तरी सायकल फारशी पुढेच जात नव्हती. नक्कीच नक्कीच कोणीतरी माझी सायकल मागे ओढत होतं. आणि आता आता तर सायकल अजिबातच पुढे जाईना. थोड्या वेळापूर्वी दिसलेली ती व्यक्ती भूत तर नसेल? भूताला हात हवे तितके लांब करता येतात असं काहीतरी वाचलं होतं. आणि मी घाबरून ओरडलोच, कोण आहे, कोण आहे, मा माझी सायकल का पकडलीत? पण काहीच रिस्पॉन्स नाही. पुन्हा मागे वळून बघितलं तर कोणीच नाही. नक्कीच कोणती तरी अदृश्य शक्ती होती बहुतेक. घाबरतच सायकलवरून उतरलो आणि बघतो तर काय, सायकलची चाकं चिखलात रुतली होती. एवढंच नाही, अहो तर मागचं चाक पंक्चरही झालेलं होतं. लगेच ठरवलंच, ती सायकल रस्त्याच्या कडेला लॉक करून ठेवायची आणि काय कुठे लिफ्ट मिळाली एखाद्या वाहनात तर सरळ निघायचं, नाही तर चालत चालत घरी जायचं. झालं, सायकल झाडाखाली लॉक केली आणि मी घराच्या दिशेने चालायला लागलो. पण आता तो मागून येणारा जरा आवाज आता स्पष्टच ऐकू येऊ लागला. पुन्हा मागे वळून बघितलं, हा टेम्पो होता एक. बहुधा त्याचे हेडलाईट खराब झाले असतील, त्यामुळे सावकाश सावकाश पुढे येत होता. जसा तो टेम्पो जवळ आला तसं मी पटकन ओरडलं, ड्रायव्हर काका, अहो मला लिफ्ट द्या, लिफ्ट, माझी सायकल पंक्चर झाली, प्लीज मला लिफ्ट द्या ना. टेम्पो सरळ पुढे निघून गेला. पण थोडं अंतर गेला आणि थांबल्यासारखा वाटला. कदाचित ड्रायव्हर काकांनी माझा आवाज जरा उशिरा ऐकला असेल. मी तसाच धावत पुढे निघालो आणि दोन्ही बाजूनी बंद पण मागून उघड्या असलेल्या त्या टेम्पोमध्ये उडी मारून चढलो. पण घरी आता मी पटकन पोहोचणार या विचाराने जरा आनंदलो. त्या भयान अंधाराला आणि स्मशान शांततेला मी मनातून घाबरलो होतो. अगदी गरजेच्या वेळी मला लिफ्ट मिळाली होती. मी ड्रायव्हर काकांना म्हटलं सुद्धा, काका thank you so much हां, तुम्ही माझ्यासाठी टेम्पो थांबवलात. अहो मी जाम घाबरलो होतो. अहो पण ड्रायव्हर काकांचा काही रिस्पॉन्सच नाही. म्हणून पुन्हा नीट बघितलं आणि दचकलोच हो. सीटवर तर कोणीच नाही, पण टेम्पो तर पुढे जात होता. मग काय, मी माझे डोळे घाबरून घट्ट मिटून घेतले. दोन चार मिनिटांनी डोळे उघडले आणि पाहतो तर काय, पुन्हा तेच, ड्रायव्हर सीटवर काका नव्हतेच, पण ड्रायव्हिंग व्हीलवर एक हात मात्र दिसत होता. न जाणो कोणती तरी अज्ञात शक्ती ते टेम्पो चालवत होती बहुतेक.
थोडा धीर एकवटला आणि पुन्हा बघितलं तर थोड्या वेळापूर्वी मला ते दूरवर दिसली होती ना, अगदी तशीच पांढरा शुभ्र पोशाख, पांढरी टोपी घातलेली ती व्यक्ती आता टेम्पो चालवत होती. माझी तर भलतीच घबरगुंडी उडाली. पुढच्या मिनिटाला ड्रायव्हिंग सीटवर पुन्हा कोणी नाही. त्यानंतर ड्रायव्हिंग व्हीलवर फक्त एक हात, मग नंतर दोन्ही हात, त्यानंतर पांढऱ्या शुभ्र कपड्यातले ड्रायव्हर काका. सगळं सगळं अगदी विचित्र, भयानक, काळजात धडकी भरवणार होतं माझ्या. मी तर स्वतःला चिमटासुद्धा काढून बघितलं, हे स्वप्न तर नव्हतं ना? नाही नाही, भूताटकीच ती. तो प्रकार पाहून मी घाबरलोच. अहो थरथरत होतो. त्या थंडगार वातावरणात सुद्धा दरदरून घाम फुटला होता मला. भूताने माझं गाणं गुणगुणणं आणि त्याच्याबद्दलची ती अरेरावीची भाषा ऐकली की काय? माझा आगाऊपणा नडणार होता बहुतेक मला. आईकडून मी ऐकलं होतं की भूत रामाला घाबरतं, मग रामरक्षा म्हणायचा प्रयत्न केला. रोज संध्याकाळी धाड धाड रामरक्षा म्हणणाऱ्या मला पण आत्ता मात्र अजिबात आठवत नव्हती ती. अहो एवढंच काय, तोंडातून तो राम शब्दसुद्धा बाहेर पडत नव्हता. मी आपलं थरथर राम राम म्हणजे रमा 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 म्हणत होतो. थोड्या वेळाने टेम्पोचा वेग आणखीन कमी झाला जाणवलं. मी टेम्पोतून खाली उडी मारली आणि पळणार तोच कोणीतरी फाडकन माझ्या कानाखाली वाजवली. मी जीव मुठीत घेऊन पळताना स्पष्टपणे ऐकलं, अरे मूर्खा, अरे टेम्पो बडला बंद पडला होता म्हणून तो ढकलत होतो आणि तू चक्क आरामात आत जाऊन बसलास. आणि निर्लज्जा, माझ्या मुलीचं नाव घेतोस काय? रमा रमा रमा, निर्लज्ज. झालं. आजही तो प्रसंग आठवला ना तर माझं अगदी अंग शहारून येतं. हम्म, काय मंडळी, खरंच भीती आणि गंमत दोन्हीचा अनुभव आला ना? अहो मग अभिप्रायात नक्की लिहा. आणि हो, आजचं हे अभिवाचन आणि आपलं सस्नेह चॅनल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा सबस्क्राईब करायला सांगा, यूट्यूबवर आणि स्पॉटीफायवर सुद्धा. धन्यवाद.